नमस्कार मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये सध्या चाललं आहे कल्ला टीव्ही. हो, या कल्ला टीव्हीवर चालल्या आहे सध्या बीबी न्यूज आणि या न्यूजवर ज्या बातम्या सुरू आहे याने घरच्याच सदस्यांना रोस्ट करण्यात येत आहे. तर जी पहिली बातमी आहे ती अशी आहे की बिग बॉसच्या घरात आला अश्रूंचा पूर आणि हरवून बसले आहे खेळाचा सूर. आणि हे कोण आहे हे ओळखायचं होतं आणि हे खूपच चांगल्या रीते सूरजने ओळखलं आहे की ही आणखी कोणी नसून आर्या आहे. हो, घरातली रडूबाईच म्हणजेच आर्या, तिच्याबद्दलच हे बोलण्यात आलेलं होतं. आणि त्यानंतर निक्की आणि अरबाज यांच्यात जे काही चाललं आहे त्याबद्दल खुलासा करत अंकिताने सुद्धा काहीतरी तिच्या त्यांच्याबद्दल बोलले आहे. आणि ते असं होतं की बिग बॉसच्या घरात फुलतंय प्रेम की सुरू आहे प्रेमाचाच गेम. तर मित्रांनो, यावर या दोघांच्या प्रेमाबद्दलही भरपूर काही आता प्रश्न उठणार आहे. आणि जे धनंजय आहे त्यांच्याबद्दल तर ते स्वतःच बोलले आहे. तर ते बोलले आहेत की बाहेर असतो टीमचा कॅप्टन आणि इथे मात्र राखीवचा गडी. तर याबद्दल सूरजने सुद्धा हेच म्हटलं आहे की हे आणखी कोणी नसून तुम्हीच आहात. तर आता असं सगळं सुरू आहे आणि या न्यूजवर आणखी पुढे पुढे काय होणार आहे या सगळ्या गोष्टी फारच बघण्यासारख्या असणार आहे. आणि असल्या सगळ्या अपडेट्ससाठी तुम्ही आमच्यासोबत जुळून राहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा.